कथा सासू सुनेची. नेहाची सासू काही दिवसांसाठी तिच्या मुलाच्या घरी शहरात राहण्यासाठी आली होती. ती फक्त एखादे निमित्त शोधत असायची सुनेची चूक काढायला आणि सुनेची बरोबरी तिच्या मुलीसोबत करायला. सासू म्हणाली, अगं नेहा, माझी मुलगी सकाळी अकरा वाजताच सगळे जेवण बनवून ठेवत होती आणि तू आहेस की दुपार झाली तरी अजून ना जेवणाचा पत्ता आहे ना तुझ्या आंघोळीचा पत्ता. दिवसभर तू आंघोळ न करताच घरात इकडून तिकडे फिरत आहेस. तिथे फ्रीजमध्ये भाज्या नासल्या आहेत, मशीनमध्ये ओले कपडे वास मारत आहेत. ही कुठली पद्धत आहे घर चालवायची? शेवटी हे माझ्या मुलाचं घर आहे आणि घरी घरात लक्ष्मी येणार तर येणार कुठून? काही शिकायचं असेल ना तर तुझ्या नंदेकडून शिक. ती बघ घर किती स्वच्छ ठेवते, घराची साफसफाई करते. लांबून तिचं घर काचेच्या घरासारखं चमकत असतं. नेहाची सासू तिला ऐकवत होती. तेवढ्यात दरवाजाची बेल वाजली. दार उघडलं तर समोर त्यांची कामवाली बाई कमला उभी होती. नेहा तिला म्हणाली, मावशी एवढा उशीर का झाला यायला? तब्येत बरी आहे ना? कमला म्हणाली, ताई माझ्या मुलीची तब्येत बरी नव्हती, त्यामुळे मी तिला डॉक्टरकडे तपासायला घेऊन घेऊन गेले होते. मग तिला घरी सोडले आणि कामावर आले, त्यामुळे यायला थोडा उशीर झाला. असे म्हणत कमला पटापट भांडी धुवायला लागली. नेहा कधी गरीब श्रीमंत असा भेदभाव करत नाही, ती सगळ्यांना एक समान समजते. ती म्हणाली, असू द्या मावशी, मी तुमच्यासाठी चहा बनवते. असं म्हणत तिने चहाचं भांडं गॅसवर ठेवलंच होतं. तेवढ्यात त्या दोघींचं बोलणं ऐकून तिची सासू रागात म्हणाली, सुनबाई ही तुझी कामवाली आहे, तुझी तुझ दुसरी सासू नाही की तिला एवढ्या प्रेमाने समजावत आहेस? ओरडत का नाहीस तू तिला? आणि वर अजून त्या महाराणीला चहा पाजत आहेस? माझी मुलगी असती तर अशी सरळ केली असती तिला की परत कधी उशिरा यायचं नावसुद्धा घेतलं नसतं तिने. अगं माझी सून वेडी आहे, ही सगळी कारणं आहेत. माझी मुलगी आजारी आहे, तिला ताप आलाय, हात दुखत आहे, पाय दुखत आहे, पाहुणा आजारी आहे, ही सगळी खोटी कारणं आहेत कामावर उशिरा यायची. घरात पाय पसरून झोपत असतात आणि तुझ्यासारख्या बायकांकडून पैसे उकळत असतात. तसेही माझ्या मुलीला अशा लोकांना कसं सरळ करायचं हे चांगलंच माहीत आहे. नाहीतर तुझ्यासारखी असती तर सगळ्या घरभर पसारा असता. असं बडबडत सासूबाई त्यांच्या खोलीत निघून गेल्या. नेहा गपगुमान जेवणाची तयारी करायला लागली. कमला हळूच म्हणाली, ताई तुम्हाला राग येणार नसेल तर एक गोष्ट विचारू का? तुमच्या सासू जेव्हा कधी येतात तेव्हा अशाच बडबड करत असतात. तुम्ही एवढं सगळं कसं सहन करता? मी जर तुमच्या जागेवर असते ना तर कधीच उत्तर देऊन गप्प केलं असतं.
नेहा म्हणाली, अहो मावशी, तुम्ही काळजी करू नका, मला आता सवय झाली आहे माझ्या सासूचं भाषण ऐकायची. कमला म्हणाली, ताई हे भाषण थोडीच आहे, मागच्या मागच्या आठवड्याभरात बघत आहे तुमच्या सासूबाई तुमची बरोबरी त्यांच्या मुलीशी करत असतात. असं कोणतं सोनं लागून गेलं आहे तिला? अरे सुनेला पण तिचा मान सन्मान असतो की. कधी कधी ठीक आहे, पण या तर प्रत्येक वेळी तुमची बरोबरी त्यांच्या मुलीशी करत असतात. तुम्हाला तुमच्या नंदेचा राग येत नाही? नेहा म्हणाली, जाऊ द्या ना मावशी, लवकर लवकर भांडी घासा आणि घर झाडून फरशी पुसून घ्या, नाहीतर अजून चार गोष्टी ऐकून घ्याव्या लागतील. असं म्हणत नेहा चपात्या करू लागली. नेहाची सासू सुनबाई नेहाची सासू म्हणाली, सुनबाई मला जोरात भूक लागली आहे, दोन चपातीला तूप लावून गरम गरम दे. तुझं काय, घरातली कामं दिवसभर संपणार नाही. असं म्हणत सासूबाई जेवणाच्या टेबलावर येऊन बसल्या. नेहाने पटापट ताट वाढून घेतलं. त्यात वरण भात, बटाट्याची भाजी आणि गरम तूप लावलेली चपाती, लोणचं ताटात घातलं आणि सासूबाईंसमोर नेऊन ठेवलं. सासूबाई म्हणाली, हे काय सुनबाई, वरणात तूप घातलं नाहीस का? नेहा म्हणाली, हो आई, विसरले, आत्ताच घेऊन येते. सासू तिला टोमणा मारत म्हणाली, तरुणपणात म्हाताऱ्यासारखं का विसरती आहेस? तुला तर माहीत आहे की जेवणात मला सगळं व्यवस्थित लागतं, मग असं साधंसुधं का वाढत आहेस? तुला तर माहीत आहे माझी मुलगी वरण बनवते तेव्हाच त्यात तूप घालते, आणि ही बटाट्याची भाजी, हिला तर चवच नाही. हिंमत आहे का माझी मुलगी अशी भाजी बनवेल? एवढी वर्ष झाली अजून तुला जेवण बनवायला येत नाही. माझी मुलगी लग्नाच्या अगोदरपासून खूप चविष्ट जेवण बनवत आहे. तुझ्या आईने तुला काहीच शिकवलं नाही. असं म्हणत नेहाच्या सासूने जेवण संपवलं. रविवारचा दिवस होता. नेहाचा नवरा अमित, त्याचा जुना मित्र, त्याच्या बायकोसोबत त्यांच्या घरी जेवायला आला होता. नेहाची तब्येत ठीक नव्हती म्हणून तिने सगळे जेवण हॉटेलमधून मागवलं होतं. गुलाबजाम तिने घरात बनवले होते. सगळे जेवण करायला बसले. अशोकची बायको म्हणाली, बरं झालं जेवण बाहेरून मागवलं ते. गुलाबजाम खूप झा छान झाले आहेत. मुलांनी बघा कसे पटकन संपवून टाकलेत. नेहाच्या सासूबाईंना राहवलं नाही आणि मग त्या बोलल्या, अरे पाहुणे आल्यावर जेवण बाहेरून मागवतात का? माझी मुलगी बघा एकापेक्षा एक सुंदर पदार्थ बनवून त्यांना खायला घालते. ती असं कधीच करत नाही. तिने आजारपणाचं नाटक करत सगळं जेवण हॉटेलमधून मागवलं आहे आणि ते पण एवढं महाग. खूप खर्च केला. बचत करायला शिकायची असेल तर तुझ्या नंदेकडून शिक. खूप हुशार आहे ती. दिवाळीचा सगळा फराळ तिने घरात बनवला होता. तुझ्यासारखी नाही, नवऱ्याला फोन केला आणि त्याचा रिक खिसा रिकामा केला.
या गुलाबजाममध्ये असं अवघड काय आहे? पुरणपोळीचे जेवण बनवून घातलं कधी घरी आलेल्या पाहुण्यांना? आज नेहाला तिच्या सासूबाईंचा खूप राग आला होता. त्या घरात बोलत होत्या तोपर्यंत तिने ऐकून घेतलं, पण आजकाल बाहेरच्या लोकांसमोर सुद्धा त्या बोलायला लागल्या होत्या, जे अजिबात चांगलं नव्हतं. नेहा मनातल्या मनात म्हणाली, तुलना तर मी पण करू शकते सासूबाई. दुसऱ्या दिवशी सासूबाई पूजा करून उठल्या आणि म्हणाल्या, मला नाश्ता आणि चहा घेऊन ये. नेहा म्हणाली, सासूबाई तुमची पूजा तर खूप लवकर संपते. एक माझी आई आहे जी सकाळ संध्याकाळ तासभर पूजा करते, जप मंत्र करते आणि मंदिरात पण जाते, कीर्तन प्रवचन भजन करते, उपवास करते आणि सगळं झाल्यावरच मग जेवण करते. एक तुम्ही आहात, थोड्या वेळात पूजा आवरून लगेच खायला बसता. तेही खरंच आहे म्हणा, माझ्या आईसारखी गोष्ट तुमच्यात कशी असेल? सुनेचे ते बोलणे ऐकून सासूबाईंचं तोंड वाकडं झालं, पण त्या काहीच बोलू शकल्या नाही. गपचूप चहा नाश्ता केला आणि खोलीत निघून गेल्या. सासू म्हणाली, सुनबाई, मी मुलासाठी गरम टोपडी आणि पायमोजे म्हणा आणले आहेत. थंडी येणार आहे ना, त्यांचं थंडीपासून बचाव करतील. हे ऐकताच नेहा म्हणाली, हे काय तुम्ही उगाचच सगळं आणलं, यातून काय थंडी निघणार आहे, उगाच पैशाची बरबादी. माझी आई तर दरवर्षी स्वतःच्या हाताने मुलांसाठी स्वेटर विणते, टोपडी आणि पायमोजे तर गल्लीतल्या मुलांना फुकट वाटून देते. नेहाची सासू म्हणाली, असू दे सुनबाई, खूप प्रेमाने आणले आहेत, घाल त्यांना. एवढं म्हणत त्या गप्प झाल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी सासूबाई नेहाला म्हणाल्या, सुनबाई, अष्टमी कधी आहे ते फोन करून जरा गुरुजींना विचार. नेहा म्हणाली, सासूबाई तुम्हाला एवढं पण माहीत नाही? या सगळ्या गोष्टी माझ्या आईला अगदी बरोबर माहीत असतात. माझे काका मोठ्या मंदिरातले पुजारी आहेत. प्रत्येक वेळी सणाला लोक त्यांना फोन करून पंचांग विचारतात. ते तिथे शुभ मुहूर्त काढून देतात. माझी आई याबाबतीत खूप हुशार आहे. तुम्हाला तर एवढ्या लहान सहान गोष्टी माहीत नाही, कमालच आहे. असं म्हणत नेहा किचनमध्ये निघून गेली. इकडे सासूबाई हैराण आणि दुखी झाल्या. संध्याकाळी त्यांची नात त्यांना म्हणाली, आजी आमच्यासोबत बाग बागेत फिरायला चला ना. त्यावर त्या म्हणाला, माझे खुडगे खूप दुखत आहेत, मी परत कधीतरी येईन. त्यांचं बोलणं ऐकून नेहाला परत बोलण्याची संधी मिळाली आणि ती म्हणाली, सासूबाई तुमच्यात एवढा आळस भरला आहे की तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत नुसत्या झोपत असता. एक माझी आई आहे जी वहिनींच्या दोन्ही मुलांना रोज बागेत फिरायला घेऊन जाते, मुलांना शाळेच्या बसपर्यंत सोडायला जाते, सकाळी उठून चहा नाश्ता बनवते. ती कधीच मोकळी बसत नाही, सारखं काही ना काही काम करत असते. तुम्हाला माझ्या आईकडून काहीतरी शिकायला पाहिजे.
ती बघा सगळ्या गोष्टीत कशी परिपूर्ण आहे. दोन तीन दिवस झाले सुनेचे बोलणे ऐकून शेवटी सून सासूबाई तिच्यावर बरसल्या. खूप झालं सुनबाई, हे काय चालवलं आहेस तू? रोज माझ्यासमोर माझी आई तशी, माझी आई तशी, स सारख्या तुझ्या आईचा जप चालू केला आहेस. माहीत आहे तुझी आई सर्व गुण संपन्न आहे, मग मी काय करू? अगं सगळ्यांची काम करायची पद्धत वेगळी आहे. प्रत्येकजण आपापल्या घरच्या पद्धतीनुसार काम करत असतो. प्रत्येकांच्या घराच्या परंपरा रीती वेगवेगळ्या असतात आणि त्यानुसार तो काम करत असतो. पण याचा अर्थ असा नाही की तू तुलना करून करून माझी बेइज्जती करत राहशील. तेवढ्यात नेहा म्हणाली, आणि हे सगळं तुम्ही माझ्यासोबत करत होतात त्याचं काय? नेहाची सासू म्हणाली, म्हणजे काय? नेहा म्हणाली, सासूबाई तुम्ही रोज माझी तुलना माझ्या नंदेसोबत दिवसातून कितीतरी वेळा करत होता आणि तुम्ही तर बाहेर बाहेरच्या लोकांसमोर कितीतरी वेळा माझा अपमान केला आहे. तुम्ही कधीच काही संधी सोडली नाही. तेव्हा मला कसं वाटत असेल याचा विचार कधी तुम्ही केला आहे का? नेहाच्या सासूबाईंना आता कळून चुकलं की त्या कशा त्यांच्या मुलीमध्ये आणि सुनेमध्ये तुलना करत होत्या. त्या कारण असताना सुनेची बरोबरी मुलीशी करून तिच्या चुका काढत होत्या, तिला ऐकवत होत्या. मुद्दा फक्त एवढाच समजून घ्यायची आहे की प्रत्येकजण आपापल्या क्षमतेनुसार काम करत असतो. मग का जबाब जबरदस्ती बोलून बोलून एखाद्याला कमीपणा दाखवायचा असतो आणि आपल्या नात्यात दुरावा निर्माण करायचा असतो? यावर तुमचे काय विचार आहेत ते मला कमेंट करून सांगा.